अठरा नोव्हेंबर नंतर लाडकी बहीण योजना बंद. लाडकीचा खर्च सरकारला परवडेना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? लाडकी योजना अठरा नोव्हेंबर नंतर बंद होणार असल्याचा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. राज्यात दीड कोटींपेक्षा लाडकी योजनेच्या लाभार्थी आहेत. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेक लाडकींना धक्का बसलाय. मात्र खरंच लाडकी योजना बंद होणार आहे का, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. कारण राज्यात दीड कोटींपेक्षा जास्त महिला लाभार्थी असल्यामुळं आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. अठरा नोव्हेंबर नंतर लाडकी बहीण योजना लवकरच बंद होणार आहे. सरकारला लाडकीचा खर्च परवडत नाहीये, हा दावा करण्यात आलाय. त्यामुळे अनेकांचा यावर विश्वास बसतोय. कारण ग्रामीण भागात अनेक लाडकींची ई केवायसी झालेली नाही, त्यामुळे अनुदान मिळण्यास उशीर होतोय. ई केवायसी करण्यासाठी सरकारची वेबसाईट आहे. त्यासाठी अधिकृत वेबसाईट Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in देण्यात आली आहे. या साईटवरून ई केवायसी करू शकता. मात्र ही योजना बंद होणार आहे का याची माहिती मिळवली. तसंच काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनीच लाडकीबद्दल माहिती दिली आहे.
कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही. सातत्याने काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवाभाऊ आहे, जोपर्यंत शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ई केवायसी पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. ई केवायसी प्रक्रियेसाठी लाभार्थ्यांना दोन महिन्यांचा वेळ आहे. ई केवायसी केलेल्यांचा लाभ थांबवला जाणार नाही. वेबसाईटमधील बदलांमुळे पैसे मिळण्यास वेळ लागतोय. लाडक्या बहिणींच्या वेबसाईटमध्ये बदल केले जात आहेत. ज्या महिलेच्या पतीचं निधन झालं असेल त्यांच्या डेथ सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी वेबसाईटमध्ये बदल केला जातोय. त्यामुळं अनुदान मिळण्यास वेळ लागतोय. मात्र लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरला आहे. Bureau report, Saam T V news.